नमस्कार मित्रांनो, लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अतिशय छान इंटरेस्टिंग भाग आज आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, या काही सखी आणि कानाचा जो काही हळदीचा मेहंदीचा कार्यक्रम आहे, नेमकं ह्या कार्यक्रमामध्ये काय धमाल होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर जेव्हा आता कान्हा इकडे या आपल्या सखीच्या घरी हळदीच्या आणि मेहंदीच्या कार्यक्रमासाठी आलेला असतो, तेव्हा इकडे ही काकी जी आहे ती काकी ह्या आपल्या कानाचं औक्षण करण्यासाठी येते आणि त्या ताटामधील अंगठी जी आहे ती अंगठी नेमकं घरात राहिलेली असते. काकी लगेच बोलतात की अंगठी तर घरातच राहिली. तेव्हा इकडे सखी बोलते की अगं काकी टेन्शन नको घेऊ, माझ्या हातातील अंगठी देते, असं म्हणत इकडे ती अंगठी काढू लागते. तेव्हा इकडे ह्या आपल्या सखीची मैत्रीण जी आहे ती बोलते की अगं साखरपुड्याची अंगठी कशाला काढतेस? तेव्हा सखी बोलते की काय प्रॉब्लेम नाही अंगठी काढायला, थोड्या वेळ काढायची आहे, आपल्याला कायम तर नाही काढायची ना. त्यानंतर इकडे आपला हा किरण जो आहे तो बोलतो की कान्हा आणि सखी खूप लकी आहेत, कारण त्यांच्या स्वर्गामध्येच गाठी बांधलेली आहेत असं किरण बोलत असतो. तेवढ्यामध्ये ह्या सखी सदनमधील जी काही पाहुणे मंडळी असतात ती बोलतात की खरोखर अगदी खरं आहे. तेव्हा कान्हा समोर आता ही सखी आपल्या हातातील अंगठी काढते आणि त्या औक्षण करण्याच्या ताटामध्ये ठेवते आणि बोलते की काही प्रॉब्लेम नाही, आता कर औक्षण काकी. तेव्हा ती काकी जी आहे ती काकी ती अंगठी हातामध्ये घेऊन बघत असते. आबडे मावशीसुद्धा खूप खुश होऊन बघत असतात, कान्हाही बघत असतो आणि तेजस्विनीसुद्धा समोरच असते. आता काकी ज्या आहेत त्या आपल्या कान्हाचं छान प्रकारे औक्षण करतात आणि कान्हाचं लक्ष जे आहे ते सखीवरतीच असतं, कारण कान्हासुद्धा सखीच्या प्रेमात पडलेला असतो. तेजस्विनी आता सर्वांसमोर या कान्हाला बोलते की कान्हा, ह्या घरात तुझं जावई म्हणून स्वागत आहे, आजपासून हे घर जे आहे ते फक्त तुझंच आहे असं समजायचं, असं पण तेजस्विनी या कान्हाला बोलत असते. तेव्हा सर्वजण कान्हाकडे बघतात. तेव्हा इकडे सखी जी आहे ती आता सर्वांना बोलते की चला, तुमचं सर्वांचं आमच्या घरात स्वागत आहे असं म्हणत इकडे सखी त्या सखी सदन चाळमधील जे काही पाहुणे मंडळी सर्व आलेली असतात त्यांना सर्वांना आतमध्ये बोलावते. सर्वजण आतमध्ये येतात तर तेजस्विनी ही प्रत्येकाकडे बघत राहते. इकडे ही जी काही सखी आहे ती मस्त हातावरती मेहंदी काढत असते आणि कान्हा जो आहे तो अगदी तिच्याकडे एक नजर ठेवून बघत असतो. तेव्हा मीनाक्षी काकूंचं लक्ष मात्र कान्हाकडे जातं. काकांचं म्हणजे परशुराम काका जे असतात ते सुद्धा बघत असतात. आता परशुराम काका थोडे साईडला येतात आणि मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या या काकांकडे बघतात. अगदी मेहंदीचा हा जो काही कार्यक्रम आहे तो मस्त चालू असतो. तेवढ्यामध्ये हे परशुराम काका साईडला येतात आणि ह्या विक्रमला कॉल करतात आणि लगेच बोलतात की अरे तू आता काय करायचं ते कर, कारण हे सर्व तुला झेपणार आहे का? तेव्हा इकडे विक्रम बोलतो की तुम्ही माझी साथ देताल ना? तेव्हा परशुराम लगेच बोलतो की मी कशाला साथ देऊ, हा सर्व प्लॅन जो आहे तो तुझा आहे, तुलाच करावं लागेल. त्यावेळेस इकडे विक्रम बोलतो की जास्त पॅनिक होऊ नका, सखी ती जर माझी झाली तर फायदा तुमचा पण आहे ना, आपल्या दोघांचाही फायदा आहे त्यामध्ये, मग त्यामध्ये कशाला घाबरायचं, असं पण इकडे विक्रम जो आहे तो या काकांना बोलत असतो. तेव्हा इकडे हे काका जे असतात ते आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. गौतम तिथे येतो. गौतम बोलतो की आज सखीची मेहंदी आहे, सर्वांनी मस्त एन्जॉय करायचं बरं का, असं पण इकडे गौतम ह्या काकांना बोलत असतो. आणि त्यानंतर इकडे मेहंदीचा कार्यक्रम जो सुरू असतो तेव्हा आता इकडे या मुली ज्या आहेत त्या आपल्या सखीच्या हातावरती सुंदर अशी मेहंदी काढत असतात. तेव्हा त्या मुली बोलतात की सखी मग काय नाव काढायचं आहे हातावर, डिअर लव नाव काढायचं का, असं पण जेव्हा ह्या मुली सखीला बोलत असतात तेव्हा सखी थोडीशी लाजू लागते आणि दाभाडे मावशी खूप बघून हसत असतात. कुल्फीसुद्धा खूपच खुश असते. की जी आहे ती कानाकडे बघते तर किरण जो आहे तो या कानाच्या अगदी जवळ बसलेला असतो. कानाचे मित्रमंडळी पण आलेली असतात आणि तेवढ्यामध्ये सर्व मित्र जे आहे कानाचे ते ज्यूस घेत असतात आणि कानाचं लक्ष जे आहे ते पूर्ण सखीकडेच असतं. इकडे आता सखी जी आहे ती सुद्धा खूप खुश होऊन कानाकडे बघत असते. त्यानंतर एक मित्र बोलतो की मेहंदीच्या कार्यक्रमात तर आपलं काहीच काम नाही, आपण तर इथे काय पत्ते खेळायचेत का फक्त. तेव्हा किरण लगेच बोलतो की इथं काय गावचा अड्डा वाटला का तुला, काही पण कसं बोलतोस रे. तेव्हा आता इकडे काना जो आहे तो अगदी छान प्रकारे सर्वांकडे बघत असतो. दाभाडे मावशी बोलतात की अगं सखी, उद्यापासून तुम्ही दोघे एकमेकांनाच बघणार आहेत, येणार आहे ना तू आमच्या घरामध्ये राहायला, असं पण इकडे दाभाडे मावशी सखीला बोलतात. आता कानाची नजर काही सखीवरून हटायला तयारच नसते. काना जो आहे तो कुल्फीला आपल्याजवळ बोलावतो आणि सखीला एक चिठ्ठी या कुल्फीजवळ देतो आणि बोलतो की एवढी या सखी दिदीला नेऊन दे. तेव्हा इकडे कुल्फी लगेच ती चिठ्ठी सखीला आणून देते. तेवढ्यामध्ये ह्या आपल्या मैत्रिणी ज्या असतात त्या बोलतात की बघितलं का, इथल्या इथेच प्रेमाच्या चिठ्ठ्या चालू झाल्यात लगेच. जी ही कानाने चिठ्ठी या सखीला पाठवलेली असते त्यामध्ये लिहिलेलं असतं की प्रत्येक आयुष्यात सिनेमात आणि लग्नामध्ये प्रत्येक नवरा नवरी आपल्या नवऱ्याचं किंवा बायकोचं नाव लिहितात, परंतु आपण तसं नाही लिहायचं, तर आपल्या नावाचा आपण प्लस करूयात, सखी प्लस कान्हा. सना नाव जे आहे ते ह्या कानाने आपल्या सखीला हातावरती काढायचं सांगितलेलं असतं. तेव्हा दाभाडे मावशी बोलतात की काय मग कानाचं नाव काढायचं आहे ना. तेव्हा इकडे सखी बोलते की नाही, सखी लगेच बोलते की सना नाव काढायचं मला, असं पण इकडे सखी जेव्हा आता सर्वांसमोर बोलते तेव्हा दाभाडे मावशी खूप खुश होतात आणि ह्या मुलीसुद्धा. आता सखी पुन्हा कानाकडे बघत असते, कानाही सखीकडे बघत असतो, दोघेही खूप खुश असतात आणि सना नाव जे आहे ते हातावरती या मुलींनी सुंदर सखीच्या हातावरती काढलेलं असतं. तेव्हा तेवढ्या तेजस्विनी तिथे येते आणि तेजस्विनी कानाकडे बघत राहते. काना आता तेजस्विनीकडे बघतो आणि त्याला खूप राग येत असतो.
पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे तेजस्विनी तिथे बघते तर ती लगेच तिथून निघून जाते. इकडे आता तेजस्विनी जी आहे ती वरती आलेली असते आणि वरती आल्यानंतर ती थोडासा विचार करत असते. कान्हा जो आहे कान्हासुद्धा इकडे या सखीच्या आईच्या पाठीमागेच इकडे वरती जातो. तेव्हा आता सखी जी आहे ती समोर बघते तर तेव्हा तिथे कान्हा नसतो. आता सखी थोडीशी टेन्शनमध्ये येते की कान्हा नेमकं कुठे गेला आहे आणि सखी ही कान्हाला इकडे तिकडे बघू लागते, परंतु कान्हा सखीला कुठेच दिसत नाही. सखीचा चेहरा थोडासा पडतो. ती आपल्या मनाशी बोलते की कान्हा कुठे गेलाय. तेजस्विनीने या कान्हाला वरती रूममध्ये बोलावून घेतलेलं असतं. कान्हा आता बोलतो की काय हो मॅडम. नंतर तेजस्विनी बोलते की सखी बरोबर तू सखी बरोबर जे काही सुखी संसाराचे स्वप्न तर बघत नाही ना, कारण तुझ्या चेहऱ्यावर खूप मोठा आनंद दिसतोय मला, असंही तेजस्विनी बोलत असते. ते सखी जे आहे ती ह्या मुलींना बोलते की झालं का, मी आलेच बरं का, असं म्हणत तिकडे सखी लगेच उठते आणि कान्हा नेमकं कुठे गेलाय आणि त्याच्या पाठीमागेच ती जाते. ते आता तेजस्विनी आणि कान्हा रूममध्ये बोलत असतात. तेजस्विनी बोलते की अरे सखी तर इतकी काही खुश आहे तुझ्या ह्या खोट्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. माझ्यावर चिडण्याचं नाटक जे काही करतो त्यामुळे सखीची खात्री झाली की तू खूप प्रामाणिक आणि खूप इम्पॉर्टंट माणूस जो आहे तो माझा माणूस नाही आहे हे सखीला पूर्णपणे कळलं आहे. परंतु तुझ्यावरचा जो काही विश्वास आहे तो किती दिवस टिकेल रे कान्हा, असं पण जेव्हा ही तेजस्विनी या कान्हाला बोलत असते तेव्हा सखी जी आहे ती आता आईच्या रूमच्या समोर पायऱ्या चढत आलेली असते. तर तेजस्विनी बोलते की आज तिला काय मेहंदी काढायची आहे तेवढी काढू दे, कारण उद्या तिच्या चेहऱ्यावरचा जो काही रंग आहे तो उडणार आहे, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. ते आता ही तेजस्विनी आणि कान्हा जेव्हा बोलत असतात तेव्हा ही सखी तिथे येते आणि ती कान्हाला कान्हा असं मोठ्याने बोलते. ते आता परशुराम जो आहे तो कान्हाच्या या मित्रांच्या जवळ आलेला असतो. ही सखी जी आहे ती आपल्या आईला बोलते की खरं तर माझ्यासाठी तुम्ही जे केलं नाही ते माझ्या कान्हाने केलं आहे, माझ्या होणाऱ्या नवऱ्याने, असं सखी आईला सांगत असते. तेव्हा इकडे तेजस्विनी बोलते की हो का, चांगलंच आहे मग, वा कान्हा, अगदी तुझं गुणगान करते बरं का माझी सखी. तुझा खूप कमी दिवसामध्ये कानावरती खूप विश्वास बसलाय ग सखी, असं तेजस्विनी सखीला बोलते. तेव्हा सखी लगेच बोलते की ह्या जगात माझा विश्वास जो आहे तो फक्त कान्हाच आहे, असं पण सखी ही या आपल्या आईला बोलते. आता तर इकडे ही तेजस्विनी बघत असते. सखी बोलते की तो माझा विश्वास जो आहे तो कधीच तोडणार नाही, माझा कान्हा कधीच माझा विश्वास तोडू शकत नाही, असं पण इकडे ही सखी बोलत असते. त्यावेळेस इकडे कान्हा जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की सखी तुला मी कसं सांगू, कारण उद्या विश्वासघात तर तुझा नक्कीच माझ्या बाबतीत होणार आहे. तुला जेव्हा सर्व सत्य समजेल तेव्हा अवघडच होईल, असं पण कान्हा आपल्या मनाशी बोलतो. आता तेजस्विनी बोलते की मला एक म्हणायचं, मेहंदी तर झाली, आता आपण हळदीला सुरुवात करूयात.
कारण उद्याच्या तुझ्या लग्नाची तुला खूप घाई झालेली आहे, असं पण इकडे सखीला ही तेजस्विनी बोलते. नंतर सखी बोलते की उद्या माझ्या ह्या घरातला शेवटचा दिवस आहे. त्यानंतर तेजस्विनी कानाकडे बघते आणि बोलते की खूपच गडबड आहे वाटतं, चल काही प्रॉब्लेम नाही, बॅग भरायला घे, असं पण तेजस्विनी या आपल्या सखीला बोलते. मिळतं की जेव्हा आता उद्याच्या भागामध्ये आपल्या ह्या सखीच्या हातावरती जी काही मेहंदी असते त्यामुळे सखीला तहान लागलेली असते, तिला पाणी प्यायचं असतं, परंतु आता तिच्या हातावरती मेहंदी असल्यामुळे तिला काही ते पाणी पिता येत नसतं. तेव्हा इकडे हा कान्हा जो आहे तो समोर असतो. आता सखी जी आहे सखी या कानाकडे बघत राहते, तर कान्हा स्वतःच्या हाताने या आपल्या सखीला पाणी पाजत असतो आणि तेव्हा सखी खूपच खुश होते. दुसरीकडे सखी जी आहे ती कान्हाला बोलते की माझ्या आयुष्यात मला जी आई मिळालेली आहे ती कधीच कुणाच्या आयुष्यात मिळू नये, असं पण इकडे हा कान्हाला ही सखी सांगत असते. तर दुसरीकडे तेजस्विनी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि तेव्हा मात्र तेजस्विनीच्या हातातील जो काही ज्यूसचा ग्लास असतो तो खाली पडतो आणि फुटतो, सर्वत्र काचा होतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.